किती मोठं होते माणसानं, ते जमिनीवर राहिलं पाहिजे. मोठे किती व्हा तुम्ही, मोठे किती व्हा, पण ज्या कुशीनं मोठं केलंय त्यांना विसरू नका. बोलतोच एकदा, बोलतो एकदा. एक राजा जंगलात गेला आई, राजा जंगलात गेला आणि जंगलामध्ये वाट चुकला, भरकटला वाट, आणि तिथं एक गरीब पोरग, आपलं आदिवाशाचं पोरग गरीब जंगलात दिसलं. राजा त्याला म्हणला, ए अरे मी वाट चुकलोय, मला वाट दाखवून देतो का, जंगलातून बाहेरच निघता येईना. त्या पोरानं राजाला सोबत घेतलं आणि जंगलाच्या बाहेर आणलं. राजा म्हणला किती राजा म्हणला किती हुशार आहे रे तू, जंगलाच्या बाहेर आणलंस, तुला तुला माझे सेवक मंडळीमध्ये हरवली, काढून देशील, तुला ते सापडतील का? ते म्हणलं हा सापडतील की. त्याने सेवकाला सापडून दिलं, प्रधानाला सापडून दिलं. राजाला आश्चर्य वाटलं. राजा म्हणला कसं काय तुला माहिती रे जंगलाचा चप्पा ना चप्पा, एवढा हुशार आहेस तू? ते म्हणला राजासाहेब जाऊ द्या ना, म्हणला आबाळ आलंय म्हणला, आणि आता पंधरा मिनिटात पाऊस येणार आहे म्हणला, शंभर टक्के, तुम्ही लवकर जा. राजा आश्चर्यचकित झाला, याला निसर्गाची सुद्धा माहिती आहे. आणि खरंच राजा मुद्दाम थांबला तर पंधरा मिनिटात पाऊस चालू झाला. राजा भिजला, सगळे भिजले, सगळे परत गेले. राजा राजाच्या महालात गेला, सेवक सेवकाकडच्या महालाकडे गेले. राजा जागाच होता बरं का रात्रभर, तो पोराचा विचार होता. राजानं सकाळी उठल्या उठल्या विचार केला, त्या पोराला मंत्रिमंडळात घ्यायचं, हुशार आहे ते. घोडा सजवला गेला आणि त्या सेवकाला सांगितलं, जा, काल ज्या पोराने आपल्याला वाट दाखवली ती पोरग हुशार आहे, त्याला निसर्गाचा अभ्यास आहे, त्याला जंगलाचा चप्पा चप्पा माहिती, पोरग हुशार आहे, त्याला मंत्रिमंडळात घ्यायचं. घोडं सजवण्यात आलं, जंगलाच्या बाहेर घोडं उभा आहे, लोकांनी त्याला सापडलं, घोड्यावर बसवलं. चल म्हणले तुला राजा मंत्री करणार आहे. पोरग घोड्यावर बसलं, पण ते घोड्याच्या शेपटीकडे तोंड करून बसलं. ते बाकीचे म्हणायचे, साहेब तुम्ही मंत्री होणार आहेत, मंत्री, घोड्यावर सरळ बसा, तुम्हाला घोड्यावर सरळ बसा येत नाही, आमचा राजा तुम्हाला मंत्री करणार आहे. पोरग ऐकत नव्हतं. पोरग म्हणला नाही, मी शेपटीकडे तोंड करून बसणार. शेवटी दरबार भरलेला आहे, पोरग तसंच ऐकतच नव्हतं, पोरग तसंच दरबारात आलं. इकडं कुजबूज सुरू झाली, राजा अशा पोराला मंत्री करतोय ज्याला घोड्यावर सरळ बसता येत नाही, शेपटीकडे तोंड करून बसलंय. कुजबूज सुरू झाली, राजा सिंहासनावरून बघतोय, पोरग वाजत गाजत आलं, शेपटीकडे तोंड आहे त्याचं. राजा म्हणला, ए अरे तुला मंत्री करणार आहे, लोक मला काय म्हणतील, तुला घोड्यावर सरळ बसता येत नाही का? पोरग म्हणलं, राजा साहेब मला घोड्यावर सरळ बसता येतं, पण मी मंत्री झालो काय आणि किती बी मोठा झालो काय, मला माझी नजर माझ्या माणसांकडे कायम ठेवायची होती, माझ्या माणसांकडे कधी मला पाठ करायची नव्हती, म्हणून मी घोड्यावर उलटा बसलो. लक्षात ठेवा, तुम्हाला मदत केलेली माणसं, तुमच्या वाईट काळात साथ देणारी माणसं यांना आयुष्यात कधी विसरायचं नाही, कधीच विसरायचं नाही. आणि तुमच्या वाईट काळात मजा बघणारी माणसं त्यांना बी विसरायचं नाही.
तुमच्या वाईट काळात साथ देणारी माणसं तुमच्या चांगल्या काळात चिटकतील, त्यांना विसरायचं नाही. आणि तुमच्या वाईट काळात मदत करणारी माणसं त्यांना आयुष्यात कधी विसरायचं नाही. चला, शिवराजे मसईच्या पटावरून खिंडीमध्ये पावनखिंड. आदितीचं नाव काय? पावन झाली म्हणून पावनखिंड, आदिती घोडखिंड. आणि इथं बाजीप्रभू बोलले, बाजीप्रभू बोलले, राज तिकडे शिवाकाशीत कामाला आलाय, तो गेलाय सिद्धीकडं, आता इथं मी आहे की मी अडवतो गनिमाला. आणि आई बाजीनं जीवाची बाजी लावायचं ठरवलं. एक एक मावळा मरायला तयार होत होता हो. सगळ्यांसाठी असलं की सगळी माणसं मरायला तयार होतात. आणि बाजीला शिवराजे सोडायची तयारी नव्हती बरं बाजीची. नाही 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 नाही. शिवराजानं बाजीकडे पाहिलं आणि बाजीला बोलले, बाजी बाजी खिंडीत थांबणार तुम्ही, आमचा पाय नाही वडवत बाजी. राजा हात जोडतो तुम्हाला, तुम्ही जा. राजा लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा. तुम्ही जावा राजा, तुम्ही तुम्ही विशाळगडावर जावा राजा. बाजी गणी मोठ्या संख्येनं येतोय रे बाजी. बाजी एकट्याला सोडून नाही जावत बाजी, पाय वडवत नाही माझा बाजी. बाजीच्या डोळ्यात पाणी आणि बाजी बोलायला लागला, राज राज लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राज. राजा माझी आण आहे तुम्हाला, राजा माझी शपथ आहे तुम्हाला, तुम्ही जावा राजा, लढू द्या त्या बाजीला. राजा बाजी जर कामी आला ना तर इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहिला जाईल व बाजी येऊ द्यात त्या बाजीला कामी येऊ द्यात. ए आई, बाजीला तिथं सोडलं आणि शिवबा राजाला विशाळगडाकडे जावं लागलं. जाता जाता बाजी शिवबा राजाकडे पाहतो, राजा जावा. आणि शिवबा राजा वळूवळू माग बघताय तू, वळूवळू बाजी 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 कसा म्हणतो आई? बाजी म्हणतो, राजा गेल्यावर तोफेचे बार उडवा, जोपर्यंत तोफेचे बार माझ्या कानावर येत नाही तोपर्यंत हा बाजी प्राण सुद्धा सोडणार नाही. ए शिवराजानं बाजीकडे वळू वळू पाहावं आणि बाजीनं शिवराजाकडे वळून म्हणावं, राजा जा, राजा जा, राजा जा, मागे वळू नका राजा.
राजा लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. राजा, राजा जा, जा राजा जा. राजा तोफांचे बार करायला विसरू नका. राजा तुम्ही सुखरूप गडावर पोहोचण्यासाठी तोफांचे बार येतील आणि जोपर्यंत तोफांचे बार या बाजीच्या कानावर येणार नाही तोपर्यंत बाजी जीवाची बाजी लावल. राजा, राजा जा. बाजीचे डोळे पाणावलेले आहे, पाणावलेल्या डोळ्यातून थेंब थेंब पाणी गळत आहे. हातात दोन नंग्या समशेरी घेतल्या आणि अवेशात बाजी बोलायला लागला, राजा जा, राजा जा, लाखाचे पोशिंदे आहात राजा तुम्ही. राजा आमचं ध्यान करू नका राजा, तुम्ही पुढे जा. शिवबा राजानं गरकन वळून बघावं, पायात पाय अटकळत अटकळत माझ्या राजानं पुढे जावं. बाजी दिसतो तोपर्यंत शिवबाराजे पाहतायत, जोपर्यंत बाजी दिसतोय तोपर्यंत शिवबाराजे पाहतायत. बाजी, बाजी, बाजी काळजी घ्या बाजी, बाजी काळजी घ्या बाजी. बाजी म्हणत होता, राजा तुम्ही जा, राजा तुम्ही जा, काळजी करू नका राजा. विशाळ गडावर राजानं जावं आणि विशाळ गडाच्या जवळ गेल्यावर पुन्हा एक वेढा तोडण्याचं काम शिवबा राजाला. आणि एवढ्यात गणीम बाजीच्या अंगावर चालून आला आणि बाजीच्या जवळच्या माणसानं, अरे मुठभर माणसानं आहा, अंगात आवेश आणून म्हणावा, हर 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 हर. म्यानातली तलवार म्यान बाह्य करावी, दोन हातात दोन नंग्या समशेरी घ्याव्या आणि बाजीनं गनिमाकडे पाहावं. ये अरे बाजी हाया बाजी, जीवाची बाजी लावूस तर लढणार बाजी. हातातल्या दोन नंग्या समशेरी घेतल्या, गरगर गरगर फिरवायला लागला आणि लढतोय गनिमांसोबत. घोडखिंडीत राहिलेल्या सगळ्याच्या समोर येऊन बाजी. हे आई, गनिमाची तलवार बाजीच्या अंगावर पडायची, पावसाचा पानानं बाजीचं रक्त अंगावर धुवून जायचं, रक्ताची चिळकांडी उडायची. एक तलवार बाजीच्या अंगावर आहे, त्याला एक गनिम मारायचा, दुसऱ्या गनिम मारायचा, तिसऱ्या गनिम मारायचा, ज्याला मारायचंय त्याच्यावर उभा राहायचं. या ए अरे बाजी आहे ना, अरे माझा धनी कवाच गेल्या, अरे ते काही कोकराचं पिल्लू आहे का कोंबडीचं पिल्लू आहे तुमच्या हाती लागाया. अरे बाजी असल्यावर माझा राजा तुम्हाला गावतो होय, तुम्हाला.
गावतो है. ये ये बाजी लढतो या. ये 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 हातातल्या दोन डंग्या संशय ए एक एकाचा मुर्दा पाडत होत्या, माणसं कापत होत्या, कापलेली माणसं खाली पाडत होता आणि बाजी कापलेल्या माणसावर उभा राहत होता. मड्यावर उभा राहून लढायचा, मड्यावर ए माणसं कापायचा आणि त्याच्यावर उभा राहायचा आणि आवेशात बोलायचा, धनी आमचं कावाच गेल्यात, अरे बाजी हाय म्या बाजी, मरतो काय मारतो एका एकाला. ये या ए, अरे मराठ्यांचा इतिहास आहे, तलवारीच्या टोकावर भाकऱ्या भाजतात मराठे. मराठे हो आम्ही मराठे.